वीस वर्षाचा संघर्ष जो होता माझा तो आज संपलेला आहे. जनतेच्या आशीर्वादाने व मालकांच्या, दिलीप मालकांच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी मी पोहोचलेला आहो. मालकांचा मला लाख मोलाचा सह सहभाग लाभलेला आहे. त्यांच्या त्यांच्या आता आज मला माझा शब्द नाहीत त्यांचा आभार व्यक्त करायला. जनतेचा आणि मालकांचा आशीर्वाद लाभल्यामुळं आज मला हा भव्य विजय मिळालेला आहे. मी त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे.
नाही, बाजार समितीमध्ये हमाल तोलारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, अनेक वर्षापासून आम्ही बघतोय.
अनेक प्रश्न आहेत सर.
तर एकूणच काय सांगाल, काय डोक्यात आहे नेमकं?
आजपर्यंत जे बी नेमकं जे प्रश्न माथाडी कामगारांचे किरकोळच असतात, परंतु प्रत्येक संचालकांनी आजपर्यंत ते सोडवण्याचा प्रयत्न केला नाही कधी. आणि मी पदावर नसताना सुद्धा प्रत्येक वेळी दोन नंबरवर येत असतो इलेक्शनमध्ये, तरी त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न केला होता. एक दोन चार अडचणी आहेत जे पदावर राहिल्याशिवाय करता येत नाही. आता ते मी निश्चितच त्यांच्या अडचणी दूर करेन एवढं मी सांगतो.
तरी कोणत्या सा- साधारण काय सांगता येतील कोणत्या?
साधारण त्याचं काय हमाली तोलाई दरवाढीचा प्रश्न असतो जो संघर्ष करावा लागतो. आता मालकांच्या आशीर्वादामुळं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.